महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा झाल्यानं पोस्ट ऑफिससमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं महिलांनी पेढे वाटून फटाके फोडून आनंद उत्सव साजरा केला दरम्यान नगर शहरात अर्ज भरण्याची प्रक्रिया प्रभाग निहाय राबवत आमदार संग्राम जगताप यांनी लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ मिळवून दिल्याबद्दल महिलांनी आमदार जगताप यांचे आभार मानले यावेळी लाडकी बहीण योजना समितीचे सदस्य तथा माजी शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक माणिकराव विधाते प्रकाश भागानगरे वरिष्ठ पोस्ट मास्तर अश्विनी फुलकर स्मिता कुलांगे साधना महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या मी आमच्या वार्डमध्ये आमदार संग्राम भैया जगताप यांनी लाडकी बहिणी योजना आणली त्याचे फॉर्म त्यांनी आम्हाला त्याच्या प्रिंट काढून दिल्या आणि आमच्या एरियामध्ये सर्व महिलांचे फॉर्म अगदी त्यांनी जातीने लक्ष देऊन भरून घेतले यामुळे आज आमच्या महिलांच्या खात्यावर प्रत्येकीला तीन तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जमा झाले आहे त्याचंच हे म्हणून आम्ही आज हा आनंद उत्सव साजरा करत आहोत त्यामुळे आपल्या सरकारचे तसेच आमदारांचे खूप खूप